नमस्कार. चिंतन ललित लेखन, लेखक श्रीकांत मोरे. यातील सहावा लेख आहे अवस्था. एकाच अवस्थेमध्ये जेव्हा माणूस राहतो तेव्हा समाजातले लोक त्याला वेडा म्हणतात. कुटुंबात आपण सगळ्यांशी जसे संबंध ठेवतो तसेच समाजाशी आपण वावरत असतो. शाळा, मित्रमैत्रिणी, शिक्षण, शाळेबाहेरचे वातावरण, गाव, शहर, सारा परिसर हा आपला समाज असतो. या समाजाच्या नीतिनियम, रूढी परंपरा यानुसार आपण वागलो नाही तर समाज आपल्याला नावं ठेवतो. पण समाजातल्या रूढी, परंपरा, नीतिनियम यामुळं निर्माण होणारे ताणतणाव, अडचणी यामधून मार्ग काढणे प्रत्येकाला जमते असे नाही. उदाहरणार्थ, मित्रमैत्रिणींची पार्टी असते, त्यावेळेस आईनं काही कामासाठी विनंती केलेली असते, मैत्रिणीबरोबर सिनेमाला जायचं ठरलेलं असतं आणि त्याच वेळेस कार्यालयामध्ये वरिष्ठांनी आपल्याला एखादं काम सोपवलेलं असतं. रोजच्या जीवनात येणारी वेळ ही मर्यादित असते. काळ सतत पुढं चाललेला असतो. त्याच वेळेत एकाच वेळेला आपल्याला अनेक गोष्टी करण्याची समाजाकडनं अपेक्षा असते. व्यक्तिमत्वाला to be or not to be, हे करू का ते करू, याला महत्त्व देऊ की त्याला महत्त्व देऊ, मी नेमकं प्राधान्य कशाला देऊ याचाही प्रश्न पडतो. हे प्रश्न व्यक्तीला ताणतणावात घेऊन जातात. प्रश्नांची तीव्रता जेवढी अधिक तेवढीच ताणतणावाची स्थिती अधिक असते. आणि मग कोणत्याही विचाराप्रत न येता मग व्यक्ती एकाच अवस्थेत राहू लागते. अशा ताणतणावाच्या प्रसंगी मित्रांचा सल्ला, घरातील आई, वडील, भावंड यांचा सल्ला, मार्गदर्शन, एखाद्या चांगल्या पुस्तकाच्या माध्यमातून आलेले शब्द, विचार, मग ते पुस्तक कोणत्याही धर्माचे, जात, पंथ, आचार विचारांचे असू दे, एखादे विनोदी साहित्यसुद्धा यामध्ये येऊ शकते. यातून आपल्याला कदाचित ताणतणावातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळतो. कदाचित ऐकावे जनाचे करावे मनाचे या युक्तीप्रमाणे साऱ्या बाह्य परिस्थितीनुसार आपण चिंतनात गेलो तर निश्चितपणे आपण प्रत्येक ताणतणावातून बाहेर पडू शकतो. चिंतनातून आम्हाला हे कळतं की आईची गोष्ट आधी करायची का मित्राची गोष्ट आधी करायची. वेळ एकच असली तरी मैत्रिणीबरोबर सिनेमाला जायचं की घरच्या एका प्रसंगात स्वतःला सामावून घ्यायचं. अशा प्रत्येक द्विधा अवस्थेत किंवा अनेकविध अवस्थेतून कसं बाहेर पडायचं हे चिंतनातून आपल्याला साध्य होतं. चिंतन म्हणजे ध्यानधारणाच नव्हे तर सारासार विचार करणे होय. चिंतनाला खूप वेळ लागतो ही समज चुकीची आहे. आजच्या आधुनिक युगाच्या भाषेत सांगायचं झालं तर मनाच्या वेगावर नियंत्रण ठेवा, थांबा, पहा आणि मग पुढे जा.
पुस्तकरूपी परममित्र हा सुद्धा आपल्याला चिंतन करायला शिकवतो. मित्राचे सारे गुणधर्म एका चांगल्या पुस्तकात सहज असतात. निसर्ग जसा आम्हाला सुखावून सोडतो तसाच प्रकार एखादे चांगले पुस्तक आपल्या विचारधारेतून मानवी जीवनातल्या हजारो भावभावनांचा अनुभव देऊन जातो. शब्दांचेच धन मानणारे संत तुकाराम महाराज म्हणतात, माझी या जातीचे भेटोत मज कोणी. याचा अर्थ शब्दांचे सामर्थ्य हे या विश्वात अबाधित आहे. कोणतेही संत महात्मे या भारतवर्षामध्ये कन्याकुमारीपासून ते उत्तरेतील हिमालयापर्यंत, आसाम ते पश्चिमेकडील किनारपट्टीपर्यंत असू देत अथवा या विश्वामध्ये निर्माण झालेले साहित्य पुस्तक रूपाने आमच्यापर्यंत आले. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.